शिरोळ दत्त साखर कारखान्याच्या निवडणुकीत आंदोलन अंकुश संघटना उतरणार असल्याची घोषणा पत्रकार परिषदेत केली. दत्त कारखाना बचावासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि भाजपनं निवडणुकीत सहभागी व्हावं असं आवाहनही आंदोलन अंकुशचे धनाजी चुडमुंगे यांनी केलंय. आंदोलन अंकुश संघटना शिरोळ दत्त साखर कारखान्याच्या निवडणुकीत उतरणार आहे अशी घोषणा संघटनेचे अध्यक्ष धनाजी चुडमुंगे यांनी पत्रकार परिषदेत केली. विद्यमान संचालक मंडळानं कारखान्याचं विस्तारीकरण करण्यासाठी कोट्यवधी रुपयांचं कर्ज काढलंय, मात्र प्रत्यक्षात वाढीव गाळप केलं नाही. कारखान्यात संचालक अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार केल्याचा आरोप चुडमुंगे यांनी केला. सभासदांचं वैभव टिकवण्यासाठी आंदोलन अंकुश कारखान्याच्या निवडणुकीत दत्त कारखाना बचाव पॅनेलच्या माध्यमातून लढणार असल्याचं सांगितलं. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी आणि भाजपनं कारखाना वाचवण्यासाठी या पॅनेलमध्ये सहभागी व्हावं असं आवाहन धनाजी चुडमुंगे यांनी केलं. पत्रकार परिषदेला राकेश जगदाळे, दीपक पाटील, भूषण गंगावणे, अप्पासो कदम, एकनाथ माने, संभाजी माने यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
खास करून इथं स्वाभिमानी संघटना जर आणि आंदोलन अंकुश या दोन संघटना एकत्र येऊन जर या कारखान्यामध्ये सामोरे गेल्या निवडणुकीला तर 100% शेतकरी आम्हाला साथ देतील याची गॅरंटी आहे आणि इथला कारभार स्वच्छ होईल आणि कारखाना टिकल. म्हणून राजू शेट्टींनी सुद्धा थोडा विचार करून आणि त्यांची आता सुरुवात तिने म्हणलेली आहे, नव्यानं मी सुरुवात करणार आहे, तर शेतकरी हिताची नव्यानं सुरुवात खरं तर इथनं व्हायला पाहिजे, त्यांनी करायला पाहिजे होतं आणि त्यांनी आमच्याबरोबर किंवा आमचं नेतृत्व करावं ह्या कारखाना बचाव आंदोलनाचा, अशी माझी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून विनंती.